का मागे सांगायचं.
मागच्या लोकांपर्यंत पुढे जायचं नाही. जिथं आहे तिथं उभं राहा आणि पुरुषांच्या लाईनीत लागा. पुरुषांच्या लाईनीत लागायचे.
तुम्हाला सांगते मी. तिसऱ्या व्यक्तीने सगळे स्वयंसेवक होते, कधी कमेंट पास करणार नाही ही विनंती आहे. पोलीस प्रशासनाला आपणच मदत करायचं आहे. इथं जे मीडिया
महिलांच्यावर कोणीही चालवू नये. कृपया शहर स्वच्छ राहील असं करावे. कोणी पाण्या
भाऊ, जी बायसेसनी रेली चार होते, पुरुष मंडळी असतात, त्याच्या भावसा तिसला विनंती तर तू बायसे आगे ना चालता, बायसे आगे ना चालता भाऊ. हो, बायसे बायसे बायसेसला तुम्ही आगावर होता, तुम्ही थोडस बाजूला होईल जाऊन.
बाहेरला थोडं रिक्षाच्या पुढे येऊ द्या जरा. नाही नाही, थोडं पुढे घेऊन घ्या. पब्लिकला पुढे, लेडीजला पुढे घ्या थोडस. नाही, बाकी सरकून जातील मग.
सर, काय परिस्थिती, कशामुळे सगळं झालंय आणि काय काय सगळं परिस्थिती आता?
नमस्कार. काही दिवसापूर्वी एक आदिवासी मुलाचा मर्डर झाला होता. त्या मोड मर्डरच्या अनुषंगाने जिल्हास्तरीय एक मूक मोर्चा आयोजन काही समाज आदिवासी संघटनांनी केलेला होता. त्या मोर्चामध्ये जे काही काही चार्जडअप मुलं होते आणि काही असामाजिक तत्व होते, त्यांनी निवेदन दिल्यानंतर जे शासकीय कार्यालयाचे परमायसेसमधली जे काही गाड्या होती ते तोडफोड करण्याचा प्रयत्न केला. त्यांना नाईलाजास्तव आपल्याला सौम्य लाठीचार्जचा वापर करून डिस्पर्स करण्यात आला. त्यानंतर जे रिटर्निंग क्राऊड होती त्यांनी दगडफेक केली आणि त्यांनासुद्धा आता डिस्पर्स करण्यात आला. शहरामध्ये सध्या शांतता आहे आणि पोलीस पेट्रोलिंग सुरू आहे. माझी सर्व नागरिकांना माझी विनंती आहे, जे काही मोर्चा होता तो मूक मोर्चा शांततेत का निघावा असे आवाहन करत असताना देखील काही लोकांनी त्याच्यामध्ये चुकीची गोष्टी केल्यामुळे अशा प्रका प्रकारची परिस्थिती झाली. तर सर्व नागरिकांना माझी आवाहन आहे, पोलीस प्रशासनाने त्या तपासामध्ये सुद्धा काम केलेलं आहे आणि आता सुद्धा पोलीस प्रशासन सर्व जे काही परिस्थिती आहे त्याला हाताळत आहे. कोणी अफवावर विश्वास ठेवू नये आणि कुठल्याही प्रकारची गैर गैरकायदेशीर गोष्टी किंवा कायदा हातात घेऊ अशा प्रकारची प कोणी कृती करू नये, अन्यथा त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल.
सर, किती जख किती जखमी आहे सगळ्या घटनेमध्ये?
धन्यवाद. आत्ता सांगणं थोडंसं कठीण आहे, कारण वेगवेगळे जवळपास पंधरा ते वीस हजारचा मॉब होता आणि त्याच्यामध्ये काही असामाजिक तत्व होते. आता त्याच्यामध्ये एक स्टॉक रिव्ह्यू घेऊन आम्ही आपल्याला सांगू.